सो जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर तुमचा आवडता ट्रॅव्हल विथ कोकणी विक्रांत. तर आपण आता चाललेलो कोतळुकला. हे बघा आपले भावंड सगळे सगळे बघा, हा सौरभ पवार, इकडे आपले मयूरदा ड्रायव्हर गाडी चालवतोय, कमल्या आता, किरव्या आता. तर सगळे आता आपण ना कोतळुकला चाललोय. भावाची सेमी फायनलची मॅच आहे, कालिका माता धोपावे म्हणून टीम आहे. तर आता आपण पुढचा प्रवास बघूया.
A few moments later.
तर मित्रांनो, आता आपण सुरळला आलो आहोत. चिपळूण मार्गताम्हाने आलो, मार्गताम्हाने लेफ्ट घेतला, आता सुरळवरून आलोय. आता आपण डायरेक्ट ग्राउंडवर जाणार कोतळुकला. कोतळुकला मॅच आहे.
सुरळचा ग्राउंड. हा सुरळचा ग्राउंड.
आता हा सुरळचा ग्राउंड आहे बघा.
इथे
ब्लॉग अजिबात स्किप नका करू,
हा विराटचा घरी इथे खाली ना, हा विराटचा घर इथे खाली, इथे फायनल मारलेली होती आम्ही. हा घर.
सो मित्रांनो, फायनली आपण आता ग्राउंडच्या दिशेने आलेलो आहोत, जवळच आहोत, पोचलो.
पोचलो. इथे मयूर आहे काय बघ जागा, ही बघ, ही बघ खाली जाते.
आता गाडी लावायची व्यवस्था इकडे तिकडे बघतोय सध्या.
नाही नाही नाही.
हे बघा.
रस्त्यावरच आहे.
गाडीतनच बघूया का? ते वॅगनरच्या इथे.
ते उतरले.
नाही एवढं लगेच.
बिल्डिंग आहे.
मध्ये उपस्थित सर्व खेळाडूंचे एका युट्यूबद्वारे लाईव्ह असलेल्या सर्वांचं मी समालोचक साईराज बाभुळकर आपणाचे सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. अंतिम सामना असेल, कालिका माता धोपावे आणि यजमान राजे हिंदुस्थानी कोटे. दोन्ही बलाढ्य संघ आहेत. पाहायचं स्कोरर या ठिकाणी स्वतः आपले रोशन साळवी अग्रोचे मालक आपल्याला ज्यांनी साऊंड सिस्टीम पुरवले, एक चांगला मंडप डेकोरेटर पाहायला मिळतोय. असे साळवी साहेब या ठिकाणी स्कोररच्या भूमिकेत काम.
तर मित्रांनो, आपली टीम बॉलिंग साईडला आलेली आहे बघा. सौरभ आपला भाऊ आहे हा बघा, बॉलिंग आहे, बॉलिंग करतोय वर्सेस उम्मी बाक्कर. रोशन महाडिक पण आहे तिथं त्या साईडला.
ओमी बाक्कर आणि सौरभ पवार.
मालिका धावगतीला सुरुवात केली जाते. फायनलचा पहिला चेंडू. क्लास, what class. टप्पा पडल्यानंतर पुन्हा एकदा जोरदार अपील केली जाते. प्रेशर क्रिएट करण्याचा प्रयत्न केला जातोय. पाहायचा आहे.
लागलाय काय?
सांगता आपल्या धावगतीला सुरुवात. पहिले षटक मॅन्डेटरी पॉवर प्लेचा पाहतोय. चंदन याच्या हातामध्ये चेंडू. वेगवान थ्रो पाहायला मिळाला. डेंजर एंडला पकडलं गेलं असतं रोशनला, परंतु रोशन एक चांगली धाव घेतोय. आपल्या क्रीजमध्ये सुखरूप पोहोचतोय. एका धावेने श्री गणेशा केला जातोय तो म्हणजे राजा हिंदुस्थानी कोतळुक संघाचा. आता मात्र आधार स्तंभ ओमकार बागकर आला. पाहायचा आहे. पहिले षटक मॅन्डेटरी पॉवर प्लेचं षटक असताना आपल्या पहिले षटक हाताळत असताना 30 या सर्कलच्या बाहेर फक्त आपण दोन खेळाडू ठेवू शकतो. पाहायला गेलं तर एक काऊ कॉर्नर रिजनला खेळाडू आहे आणि एक लॉंग ऑन. ओमकार बागकरच्या प्रत्येक षटकारासाठी प्रकाश जाधव यांच्या माध्यमातून 100 रुपयाचं पारितोषिक ऑन झालंय. पाहायचं प्रत्येक षटकारासाठी 100 रुपये. गोलंदाजी मार्कवर सौरभ. हो हो, चांगल्या प्रकारे चेंडू, चांगल्या प्रकारे फटका, असंयमी फटका पाहायला मिळतोय ओमकाराच्या माध्यमातून. मोठी मॅच आहे. अंडर प्रेशर नक्कीच खेळताना पाहायला मिळतील दोन्ही संघ. दोन्ही संघांकडे ताकदीचे अनुभव आहेत. अनुभवाची कमाल. पाहायचा कोणता संघ मैदानावरती धमाल करताना पाहायला मिळेल. येणारा काळ मैदानातला संघर्ष नक्कीच. षटकातील पुढचा चेंडू. आता मात्र गतीमध्ये बीट केलं, फटका सधलाय. पाहायचं झेलतोय का प्रज्योत? चुकलाय. एकच धाव. फटका सजवण्याचा प्रयत्न केला गेला रोशनाच्या माध्यमातून. थोडीशी फटक्याची ताकद चुकताना आपण पाहिली. त्यानंतर प्रज्योत चुकलाय. थोडीशी आउटफील्ड खराब असल्यामुळे थोडासा लेट त्या ठिकाणी चेंडूवरती पोहोचतोय. आपण पाहता एक चांगल्या प्रकारे स्लो मोशन मध्ये या ठिकाणी चेंडू दाखवला जातोय. झेल सुटतोय. पहिलं जीवदान या ठिकाणी रोशन महाडिक सारख्या घातक फलंदाजाला दिलं जातंय. नक्की सौरभला देखील माहिती आहे रोशनचे प्लस मायनस पॉईंट आणि त्या प्रकारची गोलंदाजी ती सौरभच्या माध्यमातून केली जाते. हो हो हो, काय गोलंदाजी केले!
शाबास शाबास बॉल आहे.
गोल. पहिला धक्का. Omkar Bagkar back to the pavilion. नाराज पाहायला मिळतो ओमकार.
मस्त उडवला ना.
स्पीड वगैरे.
सौरभ पेटलाय.
Thank you, thank you DJ, thank you DJ. नाराज पाहायला मिळतोय ओंकार. प्रेशर क्रिएट केला गेला. पहिल्या चार चेंडूंवरती धावा येत नव्हत्या, डिफेन्स करण्याचा प्रयत्न केला गेला आणि त्याच ठिकाणी इनस्विंगरचा चेंडू आपल्या कोपऱ्यातील काढला आणि फेकून दिला सरळ यष्टांवरती. पहिला धक्का, मोठा धक्का म्हणावा लागेल. Omkar Bakar back to the pavilion, त्याची जागा घेण्यासाठी आलाय षटकार चौकारांचा बादशाह अनिकेत आरेकर उर्फ अनु. पाहायचं आता मात्र कशा प्रकारे फलंदाजी करेल, संघाला गरज आहे. जर अनिकेत आणि रोशन ही जोडी शेवटपर्यंत मैदानात थांबली तर नक्कीच धावांचा डोंगर उभा करण्यात नक्कीच यश मिळेल यजमान संघाला. परंतु तितक्या ताकदीची गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. अंतिम सामन्यासाठी सौरभ देखील दाखल झालाय आपल्या गावच्या संघासाठी. परेश नाटेकर असेल, चंदन असेल आणि हिमाद देखील एक चांगला गोलंदाज, एक चांगली गोलंदाजीचा भरणा या धोपावे संघाकडे आपल्याला पाहायला मिळतोय. शुभम, निकेतन अशा अनेक प्रकारे गोलंदाज गोलंदाजी करू शकतात धोपावे संघाकडून. तितक्या ताकदीची फलंदाजी आता मात्र करण्यासाठी सज्ज झालाय फलंदाज अनिकेत. सौरभ आपल्या षटकातील पुढचा चेंडू. हो हो, पुन्हा एकदा खोल्या टप्प्याचा चेंडू टाकण्याचा प्रयत्न केला जातोय. फुलटॉस हलक्या हाताने कट केलाय. वाईडिश मिड विकेटच्या दिशेनं एका धावेसाठी. दरम्यान षटक संपल्याची खूण पंचांच्या माध्यमातून केली जाते. पहिल्या षटकाचा खेळ संपला. पहिल्या षटकाअखेरीस 1 बाद 4. कमांड. बाबू शिर्के हा देखील हाय हिटर म्हणून ओळखला जातो. पाहायचा आहे. तीन षटक 18 चेंडूंचा खेळ बाकी असणार आहे. गोलंदाजी मार्कवर पुन्हा एकदा जबाबदारी दिली गेली. सौरभ याच्या हातामध्ये चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. वैयक्तिक दुसऱ्या संघाच्या वतीनं तिसरं षटक हाताळण्यासाठी आलाय गोलंदाज सौरभ. स्ट्राईक एंडला अनिकेत असेल. षटकातील पहिला चेंडू फुलटॉस पद्धतीचा चेंडू होता. फॉलोथ्रू मध्ये चेंडू पकडला जातोय. सौरभ याच्या माध्यमातून सुरेख क्षेत्ररक्षण केलं जातंय. गोलंदाजी करीत असताना चेंडू फेकल्यानंतर त्या ठिकाणी आपण क्षेत्ररक्षण पाहतोय. फुलटॉस पद्धतीचा चेंडू होता. वन बाउन्स चांगल्या प्रकारे अडकवला जातोय गोलंदाजी मार्कवर. पुन्हा एकदा सज्ज गोलंदाज सौरभ. पुन्हा एकदा वा, काय गोलंदाजी करतोय. वेगवान चेंडू, सुरेख चेंडूची फेकी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
मगाशी असं केलं असतं तर काय झालं? आता गरम होणार भात डाल खाऊन आलाय. नाही, तिथे आम्ही मजा करायला आली.
होय सुद्या.
या वायरमन.
Thank you, thank you, thank you, thank you. तर मात्र बाबू फटका फसलाय त्या ठिकाणी पॉईंटला निकेतन झेल पकडला जातो. खेळ संपलाय. बाबूला सुद्धा माघारी परतावं लागेल. Thank you, thank you DJ. या ठिकाणी एका आगळ्या वेगळ्या पारितोषिक दोन्ही संघांसाठी ऑन असणार आहे. राजहंस दूध सर्व्हिस मालक अमित शेठ आरेकर यांच्या माध्यमातून हे पारितोषिक असेल. गोलंदाजी करीत असताना गोलंदाजाने विकेट घेतल्यानंतर डॉट चेंडू, पुन्हा एकदा विकेट आणि त्यानंतर डॉट, पुन्हा एकदा विकेट आणि डॉट घेतला तर 500 रुपये. आणि फलंदाजी करत असताना षटकार चौकार षटकार चौकार षटकार चौकार अशी फलंदाजी केली तर 500 रुपये. दोन्ही संघांसाठी पारितोषिक ऑन असेल. गोलंदाजी मार्कवर सज्ज झालाय गोलंदाज सौरभ, अंतिम सामन्यासाठी दाखल झालाय आणि ती आपली कामगिरी बजावताना पाहायला मिळतोय सौरभ. पावली परत जावं लागेल. ज्या पावली फलंदाज मैदानात दाखल झालाय त्या पावली परत जावं लागेल.
काय जावला इथं.
Thank you, thank you.
चला खेळा म्हणा फार.
10 या धावसंख्येवर 4 गड्यांना माघारी पाठवण्यात यश मिळालंय. स्पर्धा नको कोणाशी, फक्त स्वतःला सिद्ध करण्याची जिद्द असावी आणि ती आता जिद्द आपल्याला पाहायला मिळते सिद्ध करण्याची सौरभ याच्या माध्यमातून. अंतिम सामन्यामध्ये मला चान्स का दिला गेलाय, ती जिद्द आता मात्र सौरभ याच्या माध्यमातून पाहायला मिळते. वैयक्तिक दुसरे षटक हाताळतोय. 5 धावा खर्च केला गेलाय आणि 3 गड्यांना माघारी सुद्धा पाठवण्यात यश मिळालंय सौरभला. चांगली गोलंदाजी. 10 धावसंख्या पाहायला मिळते. राजा हिंदुस्थान कोतळूक संघाचा कुठेतरी निर्णय चुकताना पाहायला मिळतोय. नाणेफेकीचा कौल जिंकला होता. प्रथम क्षेत्ररक्षण करणं गरजेचं होतं. पालशेत संघासमोर प्रथम क्षेत्ररक्षण करून पालशेत संघाला रोखलं होतं आणि त्यानंतर त्याच्या अगोदरच्या मॅचला सुद्धा देखील चेस केलं होतं आणि आता मात्र डिफेंड करण्याचा निर्णय घेतला गेला आणि त्याच ठिकाणी निर्णय चुकताना आपल्याला पाहायला मिळतोय. नाणेफेकीचा महत्वपूर्ण कौल आम्ही नेहमीच उल्लेख करत असतो आणि तो महत्वपूर्ण कौल आपल्या बाजूने झुकल्यानंतर सुद्धा थोडंसं डिसिजन मेकिंग चुकताना पाहायला मिळाले कर्णधाराची आणि त्यानंतर आता मात्र फलंदाजी करत असताना बॅकफुटला पाहायला मिळाला यजमान संघ वर्चस्व गाजवताना पाहायला मिळतोय. बलाढ्य संघ आहे कालिकामाता ढोपाळे संघ. सौरभ आपल्या षटकातील पुढच्या चेंडूसाठी सज्ज झालाय. आतापर्यंत फक्त 5 धावा खर्च केल्या जात आहेत. आशिष याचा फटका साधलाय.
काय तो फटका, आल्या आल्या कप्तानी फटका आशिलाच्या बॅट मधून निघतोय हा षटकार.
सो मित्रांनो, आपण आहे बघ आता घरी निघालो. फायनलची मॅच झालेली आहे, फायनल आपणच विन झालो. कालीगावाचा धोपावे. आपला भाऊ येतोय, त्याला घेऊया. आणि बघ, आता आम्ही या कारमधून निघालोय.
हो, कशाने आलाय?
हा बघा, आपला बॅट्समन धावत आहे.
आहे ना. हा, अरे वैताग आला. हे काय अजून निघणार नाही फोटो.
फोटो काढतोय.
भाऊ मोठी कामगिरी करून आलाय हा बघा.
इकडे नाही, इकडे नाही. बॅट टाकली ना मागं.
हा बघा, हा आपला मयूर दादा ड्रायव्हर. मयूर दा.
हा.
ऐकर.
हाय.
मयूर दादा काय दिसत नाही. हे बघा, लाईट टाकूय. हे बघा.
ए, माझा मोबाईल इकडेच होता.